आज खामगाव मध्ये आल्यानंतर काय बोलाव हा माझ्यासमोर एक प्रश्नच आहे सगळ्या वक्त्यांनी त्यांची भावना इथे व्यक्त केलेलीच आहे पण विशेषतः निवडणुकीचं माझ्यासमोर आव्हान अजिबात नाहीये कारण तिन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे शंभर टक्के निवडणूक येणार मी फक्त या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर व्यतीत झालेलो आहे कारण आपल्यातलाच एक आपला एक घटक आपल्या विरोधात विरोधी पक्षात जाऊन उभा राहायला ही त्यांच्या आयुष्यात त्यांनी केलेली सर्वात मोठी चूक आहे जे काही गावचं वैभव असेल जे काही गावच्या प्रती आम्ही कामं केली असतील हे खामगावचं आणि बेनक्या परिवारचं प्रेम आहे म्हणून आम्ही करतो आज खंडू पाटील घोल पाच महिन्याचा कार्यक्रम होता माझे लहान बंधू आम्ही तिथं आले आज माघारीचा शेवटचा दिवस आणि त्याच्या संदर्भात महत्वाच्या बैठका असल्यामुळं मला याचा आहे नाहीतर मी सकाळपासून आज इथं थांबणार था। होतो त्यांच्या प्रती मी भावपूर्ण आदरांजली अर्पण तर करतोच पण गावच्या वैभवासाठी जे जे मला करता येईल ते करण्याचा तर प्रयत्न केलाच पण आपल्या भोवतीची आप सवंगडी आपण मोठी केली पाहिजे या दृष्टीने पण मी काम केले नाही आज जे पुढं उभे राहिले त्यांची ओळख आणि ते जे आजपर्यंत आले हे कशामुळे गावचा कारभार बघत असताना जी काय ताकद मी प्रत्येक वाडीमध्ये निर्माण करून दिली प्रत्येक गावटाणामध्ये निर्माण करून दिली एक एक पाऊल जे वरचं चाललं होतं पण पर सरपंचापर्यंत पर्यंत पोचले कशामुळे पोहोचले ठीक आहे तेवढा हुंदीचा दिमाखाचा असेल नाही म्हणत नाही मी पण पर ज्या पद्धतीने आम्हाला हात देऊन पुढे न्यायचं म्हणून आम्ही काम केलं आणि आता फक्त मी आमदार नाही म्हणून माझी साथ सोडायची <स्थाँगा> देवराम शेठ लांडे यांची सुनमाई माहीता अजित अजितदादांनी त्यांच्या परीने अनेलिसिस करून हे उमेदवार ठरवले होते आणि त्यांनी सांगितलं ते खरं आहे की मी काय अजिंक्यला सोडणार नाही अजिंक्यच्या मंडळीला तुम्हाला खाली पंचायत समितीला उभं करायला लागेल तुमच्यातलं जरी राजकीय काही वितुष्ट असलं तर ते मिटवलं पाहिजे आणि त्याला तुम्ही जवळ घेऊन आपल्या एकत्र जायला लागेल देवराम शेट्ट आवले पण मोठं मन दाखवलं आणि त्यांनी तीन चार वेळा अजिंक्यला भेटण्याचा प्रयत्न केला मीही समजून सांगण्याचा सा प्रयत्न केला पण गडिनी मनामध्ये वेगळंच काहीतरी ठरवलं होतं असं मला वाटतं तो आणि त्याचे सर्व इतर जे सहकारी आहेत त्यांनी ज्या प्रकारचं पाऊल उचललंय रात्रीच्या अंधारात ते काळे कारनामे केलेले आहेत तिकडं प्रवेश करून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि आमच्या बेनके परिवाराला मान्य नाही मी तुम्हाला एवढं आवर्जून सांगेल जर माझा लहान भाऊ अमित बेलगे जर शिवसेनेत गेला तर त्याचा माझा राजकीय विषय संपला अशा पद्धतीचं पाऊल जरी उचललं असेल त्याला कदापिही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मी वैयक्तिकरित्या मदत सुद्धा करणार ना ना नाही आतून नाही बाहेरून नाही इकडून नाही तिकडून नाही काही काही अजून करतायत चर्चा की आम्हाला साथ आहे हे आमची आतून मदत आहे तुम्ही बघा या सगळ्या मंडळींना टप्प्यात कार्यक्रम करायचा म्हणून असे इथपर्यंत पोहोचवले असली आवडत आमची नाही जे करायचं छाती काढून आम्ही पुढे अशा रात्रीच्या अंधार तिकडे तिकडे जाऊन करत नाही आज जे गावात वैभव आहे हे अब्दुल बेनकिर मुळे अजिंदा पवार मुळे आहे आणि जो माझा नेता दादा पवार आणि आमच्या पक्षाशी बेईमानी गद्दारी करेल त्याला मी माफ करणार नाही म्हणून आपल्याला मला ठाकरवड्यातल्या सर्व माझ्या ग्रामस्थांनी बांधवांना सांगायचंय जे काही के मी केलं भुंडेवाडीसाठी असेल दोन्ही मागणेवाडीसाठी असेल शिवेच्या वाडीसाठी असेल ते तुमच्या प्रती केले ते दादा पवारांच्या दोरावर केले मी नाही केलं पण अजूनही तुम्हाला जे काय मदत करायची असेल त्याच्यासाठी जीवाचं रान करेल आणि दादांच्या ताकदीवर मी प्रयत्न करत राहणार आहे तुम्ही सर्वांनी आता या भूलभायातून बाहेर या आणि आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जायचं असेल नीतीमत्तेच्या दृष्टीने पुढे जायचं असेल तर तुम्हाला हे दोन्ही उमेदवार घडायचे चिन्हावर बटन दाबून त्यांना तिथं ते मतदान हे करावंच लागणार आहे आणि तुम्ही करणार ही मला खात्री आहे जेव्हा एखादी गोष्ट राजकारणामध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये घडली तरी सुद्धा ही व्यास व्यासपठोरीची सगळी माझी बांधव मला भेटायला आली त्याच दिवशी मी आयुष्यामधलं काहीतरी चिंकलो असं मला माझी भावना झाली तुम्ही ज्या हिमतीने ताकदीने उभे राहिले हे माझ्या दृष्टीकोनातून काही कमी नाहीये मला माहित आहे हे खामगाव आमच्या नातेवाईक एक गाव आहे मला माहित आहे हे खामगाव काय वल्लभशेठ बेनके साहेबांना प्रेम करणारं गाव आहे मला याची कल्पना आहे कि किती स्थित्यंत्र झाली किती वारं आलं किती वादळ आलं तर खामगावकरांनी आमची कधी साथ सोडली नाही आणि यंदाच्या वेळेस पण सोडणार नाही दोन हजार चौदा ला पहिल्यांदा जेव्हा आमदारकीच्या निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा बेनके साहेबांनी मला सांगितलं होतं उभा राहतोय खरा पण पर पराभव पर जरी झाला ना था। तरी पडलेल्या मतदार पडलेल्या मतदानाची जी आपले मतदार असतील आणि त्या लोकांच्या प्रती तुला ही सेवा करत राहणार आहे राहायला लागणार आहे तुझं काहीतरी चुकतंय म्हणून सुद्धा पराभव झाला असं समजून पुन्हा एकदा उमेदने आणि ताकदेने पुढं जायचं दोन हजार एकोणीस ला मी आमदार झालो मला वाटलं नव्हतं की महाविकास आघाडी शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष एकत्रित सरकार स्थापन करत कोणालाच वाटलं नव्हतं बरं मी आमदार झाल्यानंतर सरकार तर आलं पण करोना चालू झाला करोना चालू झाला तो दोन वर्ष विकासाचे पैसे येत नव्हते सगळे हो पैसे आरोग्याला वळायचे आपण लेणे केलं तर ना कोविड केअर सेंटर या पठ्ठेने सोमत वाढले कोविड केअर सेंटर केलं या आदिवासी विभागातले जे लोक आहेत ना ते खाली यायच्या नाही उपचार त्यांच्या परिसरात करावं म्हणून आपण तिथे केलं कोरोना संपला आणि आपली सत्ताच गेली एकनाथ शिंदे यांनी फडणवीस साहेबांचं सरकार स्थापन झालं एक वर्ष सत्ता नव्हती काही काम होत नव्हती दादा योगायोगाने सत्तेमध्ये सहभागी झाले लोकांची भावना पवार साहेबांच्या प्रती होती याची पण मला कल्पना होती पण आमदार म्हणून कर्तव्याच्या दिशेने दादा ज्याप्रमाणे माझ्या पाठीमागे उभे होते मी दादांची साथ निवडली निवडणुकीत पराभव झाला तरी चालेल पण लोकांची कामं करायची तेव्हा केव्हा संपूर्ण तालुक्यामध्ये के एवढी कामं झाली तेव्हा केव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खामगावमध्ये ते दीड प्रसार काम झाले झाली काय झाली आणि मग ती झाली असताना ज्या आपल्याला ती साथ दिली ज्या नेत्यांनी मुळे आपण मोठं झालो मी आता निवडणुकीत जिंकलो नाही माझा पराभव झाला पण त्या पक्षासाठी त्या नेत्यासाठी आणि माझ्या तालुक्यातल्या जनतेसाठी हे जे बेंके साहेबांनी मला शब्द दिला होता पहिला सेवा करत राहायची आयुष्यभर मी तुमची सेवा करत राहणारच आहे पण नीतीमत्ता ज्यांनी घाण ठेवून स्वतःच्या स्वराज्यासाठी जे पाऊल उचललं असेल ते आम्हाला मान्य नाही म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे निवडणुकीला आठच दिवस राहिले संपूर्ण तालुक्यामध्ये फिरत असताना प्रत्येक गटात मला एक एकच दिवस द्यायला लागणार आहे परत मला खामगाव मध्ये येता येणार नाही वावड्या भरपूर उठतात गैरसमज निर्माण करण्याचं काम काही लोक करतात आणि पुन्हा एकदा म्हणतील की अब्दुल बिनकीने असं सांगितलं हाय हायचं मदत अजिबात नाही माझी मदत ही फक्त खड्याचे उमेदवार आहे आणि हे दोन जे खड्याचे उमेदवार आहेत एक माहीता आहे मतदान करा मी तुमच्या गावाला काहीही कमी पडून देणार नाही हा निश्चित प्रकार आहे खंडू पांडांच्या साडेपाच महिन्यांच्या निमित्ताने हा माझा तुमचं वचन आहे शब्द आहे अजून बरीच काम आपल्या गावाच्या वरती करायचे आहे गावाला अजून वैभव प्राप्त करून देण्यासाठी अमोल आणि त्यांच्या सर्व सहकार्यास जो माणस आहे आहेत का एक दोन रस्ते ते इथे महिला मंडळी माझ्याकडे यायचे सारखे मागायचे असं कुठलं असगतापतीचा एक आता कसे बोलले मी आमदार झालो हा अहो तुम्हाला त्रास होतो म्हणून मी दादा प्रश्न एवढी कामं केली <laughs> मी तुम्हाला परत तुमच्या प्रमुख मानुतेराच्या साक्षीने सांगतो जिल्हा परिषद माहिती झाल्यानंतर परिषदेचा पहिला फंड त्या जागतापुस्तीच्या रस्त्याला दिला जाईल एवढं मी तुम्हाला वचन देतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की घड हे जिल्ह्या समोर बटन दाखवून आपण भरघोस मतदान करावं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय छोला